नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami-sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, परवा म्हणजे चौथा आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आपल्याला करायचे आहे. आता बऱ्याच ताईंना प्रश्न पडला आहे की ताई, ह्या दिवशी एकादशी आहे, उद्यापन करायचं का? एकादशीला देवांचा उपवास असतो, सो आपण नैवेद्य दाखवायचा का? आता बघा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की एकादशीला आपण जनरली सत्यनारायण किंवा गुरुचरित्र पारायण याचे उद्यापन आपण करत नाही. आता ज्यांची एकादशी आहे किंवा तुमच्या घरात तुम्ही एकादशीचा उपवास करत आहात आणि एकादशीचं व्रत जर तुमचं आहे तर त्यांनी परवा म्हणजे गुरुवारी अजिबात उद्यापन करायचं नाही आहे. तुम्ही काय करायचं आहे तर परवा उपवास तुम्ही एकादशीचा करणार असाल तरी तुम्हाला मांडणी, आरती, कथा, सेवा या सगळ्या करायच्या आहेत आणि तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या गुरुवारी म्हणजेच पौष महिना जो जानेवारीत लागतो त्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता एकादशीचा ज्यांचा उपवास नाही आहे किंवा एकादशी तुम्ही करत नाही आहे तर मात्र तुम्ही परवाच याचं उद्यापन म्हणजे मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला याचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. आता तुमचे पिरियड्स आले असेल ह्या दरम्यानी जर तुम्हाला उद्यापन करायला येणार नाही त्या लोकांनीसुद्धा जानेवारी महिन्यात पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आता समजा तुमचा एक गुरुवार चुकलेला आहे आणि तुमच्याकडं जर अशी प्रथा असेल की मार्गशीर्ष महिन्यात जे तुम्ही व्रत करता त्याचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच झालं पाहिजे, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. जसं तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात जे व्रत आहे ते त्याच महिन्यात जर तुम्हाला संपवायचं असेल किंवा तुमच्याकडं ती पद्धत असेल उद्यापनाची तर तुम्ही तसं करू शकता, नाहीतर जानेवारीच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही करू शकता. आता बघा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा उपवास असतो, सो आपण त्यांना नैवेद्य दाखवत नाही. पण या दिवशी उद्यापनाच्या दिवशी माता लक्ष्मीचा काही उपवास नसतो, फक्त विष्णूंचा असतो, कारण एकादशी ही विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला आपण जे दुपारी करू, भले मग ते वरण, भात, भाजी, पोळी, कोशिंबीर, खीर जे काय असेल ते तुम्ही दुपारी बिंदास नैवेद्य दाखवू शकता. हे कधी, जेव्हा तुम्ही उद्यापन, आता परवा ज्यांचे ज्यांचे उद्यापन आहेत त्यांची आणि ज्यांचा एकादशीचा उपवास नाही आहे हे त्यांच्यासाठी आहे.
आता ताई, आम्ही जरी उद्यापन करणार असू तर एक एकदा काय होतं की आम्हाला 5 सवाष्णी मिळत नाहीत, 3 सवाष्णी मिळत नाहीत, तर आम्ही एक सवाष्णीला जेवू घालू शकतो का? तर आता तुम्ही ह्या दिवशी एका तरी सवाष्णीला जेवायला नक्की घरी बोलवा. असं म्हटलं जातं की उद्यापनाच्या दिवशी, ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं त्या दिवशी आपल्या घरात एक सवाष्णीचं तरी उष्ट ताट हे पडलं पाहिजे अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी एक तरी सवाशीण घरी नक्की जेवायला बोलवा. आता तुम्हाला जर कोणी जेवायला बोलवलं, भले मग तुमचं व्रत असेना, त्या दिवशी तुमचं उद्यापन असेना, तर तुम्हाला जर कोणी जेवायला बोलवलं तर ताई आपण जाऊ शकतो का? तर बघा, तुमचा पण गुरुवारचं उद्यापन असेल तर पहिली तुमची पूजा, तुमचं नैवेद्य हा सगळा आटपून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला ज्यांनी घरी जेवायला बोलवलं आहे सवाशीण म्हणून, तर त्यांच्या घरी तुम्ही नक्की जेवायला जाऊ शकता. कारण बघा, ज्यांना जेवायला बोलवतो त्या स्त्रिया लक्ष्मी स्वरूप असतात हे लक्षात ठेवा. सो असं म्हटलं जातं की कुंकवाला जसं नाही म्हणायचं नसतं, तसं जेव्हा कोणी आपल्याला सवाष्ण म्हणून जेवायला बोलवतं त्यांनासुद्धा नाही म्हणायचं नसतं. सो आता ज्यांच्या घरी एकादशी आहे त्यांनी पूजा तशीच मांडायची आहे. नैवेद्य तुम्ही फळ, दूध, साखर, खीर किंवा केळं तुम्ही दाखवायचं आहे, सेवा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे, हे सगळं तुम्ही करायचं आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी मांडणीसुद्धा करायची आहे. असं नाही की मांडणी अजिबात करायची नाही आणि हा गुरुवार स्किप करून पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं. पूजा बीजा सगळं तसंच करायचं, पण उपवास मात्र तुम्ही एकादशीचा करायचा आहे. सो ज्यांची एकादशी आहे त्यांनी जानेवारी पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. भले पौष महिना लागला तरी चालतो.
मेन म्हणजे आपल्या मनातनं ही भावना काढून टाका की पौष महिना हा चांगला नाही आहे. बघा, पौष महिना हा चांगला आहे. ह्या महिन्यामध्ये सूर्यदेवांची रविवारचे व्रत किंवा उपासना केली जाते, त्यामुळे मनामध्ये काही शंका कुशंका आणू नका
आणि जसं तुमच्या घरी किंवा जसं आहे तसं तुम्ही उद्यापन करावं. आता ज्यांची एकादशी आहे आणि उपवास आहे त्यांनी जानेवारीच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करावं आणि ज्यांची एकादशी नाही आहे, उपवास नाही आहे, त्यांनी परवाच म्हणजे चौथ्या गुरुवारी या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन हे नक्की करावे. त्या दिवशी माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. भले एकादशी का असेना, माता लक्ष्मीचा उपवास नसतो, त्यामुळे तुम्ही खीर, वरण, भात, भाजी, पोळी हे नक्की तुम्ही त्या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवू शकता. दुसऱ्यांच्या घरी जेवायला बोलवलं तर नाही म्हणू नका. तो एक सवाष्णीचा मान आहे, आपण लक्ष्मी स्वरूप असतो त्यांच्यासाठी, त्यामुळे त्यांनी जर जेवायला बोलवलं तर त्या दिवशी नक्की जावा. तर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.